नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये बघा करनिर्धारण व संकलन खाते यामध्ये जी भरती आलेली आहे त्याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. यामध्ये म्हणजे बघा कोणते पद आहेत, किती पद आहेत, वेतन श्रेणी किती असणार आहे, अर्ज कसा करायचा, आरक्षण किती आहे, कोणते कोणते पोस्ट आहेत, एक्झाम कशी होणार आहे, सोबतच कोणते कोणते विषय आहेत, कोणत्या विषयाला किती मार्क्स आहेत, याची संपूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, यामध्ये बघा करनिर्धारण व संकलन खाते यामध्ये ही भरती आहे, त्यामध्ये निरीक्षक या पदासाठी ही भरती होणार आहे. निरीक्षक म्हणजे बघा टॅक्स इन्स्पेक्टरची इनफॅक्ट इथे पोस्ट आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एकूण पदे किती असणार आहेत तर 178 पदे इथे भरली जाणार आहेत. आता यामध्ये तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. त्यांची वेबसाईट आहे portal.mcgm.government.in, या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करायची लिंक दिलेली आहे. आता याची बघा पदाचे नाव काय आहे तर निरीक्षक, वेतन श्रेणी किती असणार आहे तर 29,200 ते 92,300 पर्यंत तुम्हाला इथे पेमेंट मिळणार आहे. बघा 29,200 बेसिक आहे. तसेच भरावयाच्या रिक्त पदांची संख्या 178 आणि ग्रुप सी मध्ये ही पद गणले जाते. तर यामध्ये जे कोणती कोणती पदे आहेत, कोणत्या कास्टसाठी किती पदे आहेत तर बघा अजासाठी 11 पदे, अ ज साठी 3 पदे, विजा 3, भज ब साठी 2, भज क साठी 2, भज ड साठी इथे डायरेक्ट इमावासाठी 32 पदे आहेत, सहाशे साठी 18 पदे, अदुकासाठी 18 आणि खुला म्हणजे ओपन साठी एकूण 87 पदे इथे भरली जाणार आहेत. म्हणजे टोटल 178 पदे इथे भरली जाणार आहेत. बाकी इथे सर्वसाधारण जी प्रत्येकाला म्हणजे सर्वसाधारण झाले, महिला, माजी सैनिक, भूकंपग्रस्त खेळाडू यांच्या आरक्षणाची डिटेल दिलेली आहे. त्याची संपूर्ण जी PDF आहे ती आपल्या Telegram चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण PDF आहे ते डिटेलमध्ये पाहू शकता. आपण यामध्ये जे महत्वाचे पॉईंट आहेत ते बघणार आहोत सध्या. तसेच Telegram चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करून पाहू शकता. आता इथे टीप जे काही महत्वाची छोट्या मोठ्या माहिती असते, तसेच इथे बघा सामाजिक व समांतर आरक्षणाबद्दल जे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे ते तुम्ही ज्या आरक्षणामध्ये मोडता त्याचे तुम्हाला वाचायचं आहे. आता यामध्ये सर्वात महत्वाचा पॉईंट बघा, पात्रता म्हणजे निरीक्षक या पदाकरता आवश्यक जे अर्हता आहे कोण कोण इथे अप्लाय करू शकतो. तर त्यासाठी बघा उमेदवार कोणत्याही शाखेतील मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा, म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे. तुम्ही कोणत्याही शाखेतून कोणत्याही शाखेतील पदवी तुमच्याकडे असेल, तुम्ही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठूनही पदवी म्हणजे ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. सोबतच पुढच्या अट आहे तर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेमध्ये 100 गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण हवा. सोबतच तुमच्याकडे बघा CC म्हणजे CCC झालं किंवा MSCIT यांचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आणि चौथी महत्वाची अट आहे ती म्हणजे बघा उमेदवाराजवळ मराठी व इंग्रजी टंकलेखनाचे प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाचे शासनाचे व्यावसायिक प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे मराठी आणि इंग्रजी याचे 30 शब्द प्रति मिनिट टायपिंग सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही येथे अप्लाय करू शकता. आता यामध्ये बघा वयोमर्यादा, तर अराखीव म्हणजे ओपनसाठी किती 1838 वर्ष, मागास प्रवर्गातील उमेदवारांना 18 वर्ष ते कमाल जास्तीत जास्त 43 वर्ष आणि दिव्यांग प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांना 18 ते 45 पर्यंत वयोमर्यादा असणार आहे. बाकी इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे प्रत्येक त्यासाठी किती कोणते किती वय असणार आहे, तर निवडीचे निकष कशा पद्धतीने लागणार आहे. तर बघा तुमची ही एक्झाम कशी असणार आहे, तर बहुपर्यायी वस्तुनिष्ठ म्हणजेच बघा MCQ प्रश्न असणार आहे तुम्हाला सरळ सेवेने तुम्हाला एकूण टोटल 100 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि ते 200 मार्कांसाठी असणार आहेत. त्यासाठी तुम्हाला 120 मिनिटे म्हणजे 2 तास वेळ असणार आहे. त्यामध्ये बघा तुम्हाला आता कोणते कोणते प्रश्न पडणार आहेत, कोणत्या विषयामधून येणार आहेत, तर मराठी भाषा व्याकरण याच्यावरती 10 प्रश्न असणार आहेत, इंग्रजी भाषा व्याकरण यावरती 10 प्रश्न, सामान्य ज्ञान म्हणजे GK यासाठी 15 प्रश्न, अंकगणित म्हणजे गणित बुद्धिमत्ता यासाठी 15 प्रश्न आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 यावरती 50 प्रश्न, म्हणजे टोटल बघा त्या 100 मार्कासाठी आणि हे उरलेले वरचे 100 मिळून 200 मार्काची तुमची इथे परीक्षा होणार आहे. आणि बघा यामध्ये जे मराठी आणि इंग्रजी असतील या विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा उच्च माध्यमिक शाळा म्हणजे तुमची 12वीच्या दर्जाचा असणार आहे, हे लक्षात ठेवा. तर यापुढे ऑनलाईन अर्जासाठी आपण आधी बघितलं आहे mcgm.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. सोबतच आता अर्ज चालू कधी झाले तर बघा 20/9/2024 म्हणजे 20 सप्टेंबर पासून अर्ज सुरुवात झालेली आहे ते 19/10/2024 म्हणजे 19 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तर यासाठी फीज किती आहे ते बघा. ऑनलाईन म्हणजे ओपन साठी, राखीव म्हणजे काय तर खुला प्रवर्गातील जे ओपन मधील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये आणि अनाथ आरक्षणात अर्ज करणारे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये इथे फीज असणार आहे. बाकी ज्या उरलेल्या इतर सूचना आहेत त्या दिलेल्या आहेत. ही संपूर्ण PDF आहे ते आपल्या Telegram चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही संपूर्ण PDF डिटेलमध्ये पाहू शकता आणि यामध्ये जे सर्वसाधारण अटी झाल्या इतर जे छोटे मोठे पॉईंट आहेत ते तुम्ही तिथे वाचू शकता. मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट सर्वात आधी पाहता येतील.